21 मे रोजी भारतरत्न फाउंडेशनच्या वतीने विभागीय महसूल आयुक्त कार्यालयात अप्पर आयुक्त अरविंद लोखंडे यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात म्हणण्यात आले आहे की नाशिक रोड, मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, मालधक्का रोड, देवळाली गाव येथील युवक गौरव भास्कर रिपोर्टे व सम्यक भोसले, वयवर्षे 20, हे वरील श्रमवस्तूतून सातपूर येथे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये 12 मे रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास रोजंदारीवर कामाला जात होते. काही दिवसापासून अवकाळी पाऊस सुरू आहे, त्यामुळे सातपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल समोरील रस्त्यांच्या कडेला जुने वाढलेले झाड हे जीर्ण झालेले होते. ते अचानक कोसळल्याने दोन्ही युवकांचा जागीच मृत्यू झाला. मयत दोन्ही युवक कर्ते पुरुष होते व वयाने अगदी लहान असून कुटुंबाचा उदरनिर्वाह करता ते काम करत होते. ते आपले शिक्षण करत रोजंदारीवर काम करत असल्याने नैसर्गिक आपत्तीमुळे या युवकांचा बळी गेला आहे. राज्य सरकारने या दोन्ही युवकांच्या कुटुंबियांना आर्थिक 5 लाखांची मदत करावी अशी मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदनावर भारतरत्न फाउंडेशनच्या अध्यक्ष प्रेरणा रवींद्र जाधव, चंद्र मोरे, आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते चंद्रकांत भालेराव, किरण चंद्र मोरे, मिलिंद दोंदे, चेतन चंद्र मोरे, किरण हिरे, राजू चंद्र मोरे आदींच्या स्वाक्षरी आहेत.
च्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.